नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग सदोतीस. मागच्या भागात आपण बघितले, मेघना विवेक आणि त्याच्या आईवडिलांना तिची ड्युटी असलेल्या ठिकाणी ओरिसाला घेऊन आली. त्याच्या तब्येतीच्या दृष्टीने जागेतला बदल आवश्यक आहे असे म्हणून डॉक्टरांनी विवेकला तशी परमिशन दिली होती. आता बघूया पुढे. कॅम्पच्या आजूबाजूचं वातावरण फारच सुंदर होतं. ओरिसा हे राज्यच निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. आता नुकताच उन्हाळा सुरू झाल्याने महाराष्ट्रापेक्षा इथे फारच थंड होतं. विवेकच्या आईबाबांनाही इथे येऊन समाधान वाटत होते. आवडलं का इथलं वातावरण? मेघना विवेकला विचारत होती. फारच सुंदर आहे, पण प्रवास फारच लांबचा आहे ना? तो तर राहणारच. आपण केंद्र सरकारचे कर्मचारी म्हटल्यावर देशात कुठेही जावे लागणारच, मेघना बोलली. तुला एवढा प्रवास एकटीने करायला कंटाळा येत नाही? विवेक म्हणाला. आला तरी सांगायचं कुणाला? मेघना म्हणाली. मलाच, आणखी कुणाला? विवेक म्हणाला. तेवढी मानसिक तयारी ठेवावी लागते, मग कंटाळा येत नाही. तुझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर असते नाही का? प्रश्न सोडवायचा आपल्यालाच आहे म्हटल्यावर उत्तरही आपल्याला शोधावे लागणार, मेघना म्हणाली. विवेकने गालात हसत तिच्याकडे बघितले. हसायला काय झालं? काही नाही, सहजच. हसायला मनाई तर नाही ना? मनाई कशी असेल? तुम्ही नेहमी हसत खेळत राहावं, माझं देवाकडे हेच तर मागणं आहे. आणि तू सतत माझ्यासोबत राहावीस हे माझं मागणं आहे. विवेक स्वतःच्या मनातच बोलत होता. काही म्हणालात का? ती कपडे कपाटात रचून ठेवत बोलत होती. मी काही मदत करू का हेच विचारत होतं. नको, आराम करा तुम्ही, झालंच आहे, थोडंच राहिलं आता. इथे मेघनाला राहायला मिळालेलं क्वार्टर छोटं असल्याने विवेक आणि मेघनाला एकाच रूममध्ये राहावे लागणार होते. त्यांच्यात आता चांगली मैत्री झाल्याने मेघनालाही तेवढं अनकम्फर्टेबल वाटत नव्हतं. विवेकला तर आनंदच झाला होता. नाही म्हणता म्हणता तो मेघनाच्या प्रेमात चांगलाच आपटला होता. मेघनाने कपडे कपाटात रचताना बॅगमध्ये सर्वात खाली ठेवलेला तिचा आर्मीचा ड्रेस बाहेर काढला. विवेकची नजर ड्रेसवर जाताच त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. तो एकसारखा त्या ड्रेसकडे बघत होता. मेघना मात्र आपल्या कामात तल्लीन असल्याने तिचे विवेककडे लक्ष नव्हते. तिने आपले काम संपवून कपाट बंद केले. मी पटापट बनवते जेवण, तुम्ही जेवणाच्या आधीची औषधं तेवढी घ्या, ती पाण्याचा ग्लास भरत म्हणाली. मी घेतो ना आपल्या हाताने, तू कशाला एवढी सेवा करतेस माझी, विवेक बोलला.
एवढ्याशा कामाला सेवा म्हणतात का? मी मदत करू का तुला स्वयंपाकात? विवेक म्हणाला. तुम्ही आणि स्वयंपाकात मदत? नको, असू द्या, मीच करते. का, तुला काय वाटतं मला स्वयंपाक करायला येत नाही? येते की, मी नाही कुठे म्हटलं. कितीतरी वेळा तुमच्या हातचं जेवण केलं आहे मी, मेघना गालात हसत म्हणाली. जुन्या आठवणींमुळे तिच्या चेहऱ्यावर लाली आली होती. चल तर मग, आज भाजी मी करणार, विवेक आपला मोर्चा किचनकडे वळवत म्हणाला. अहो आई बाबा काय विचार करतील, आणि तुमची तब्येत बरी नाही ना, तुम्ही मदत नका करू, हवं तर इथे बसा बाजूला. अगं किती घाबरतेस, काही नाही म्हणणार आई बाबा. स्वतः आई मला किती वेळा भाजी करायला लावायची, तिलाही आवडते माझ्या हातची भाजी. विवेक नकळतपणे बोलून गेला. मेघना अवाक होऊन एकसारखी त्याच्याकडे बघतच राहिली. काय झालं, असं काय बघतेस? काय म्हणालात तुम्ही आता? म्हणजे तुम्हाला आठवतंय? मेघनाने आश्चर्याने विचारले. विवेकला आत्ता लक्षात आले की तो बो काय बोलून गेला. तोही विचार करायला लागला. त्याला नीट असं काही आठवत नसलं तरी काही गोष्टी आठवत असल्यासारखा बोलून जायचा. हो, काहीतरी आठवल्यासारखं झालं मला. पण मी जे काही बोललो ते खरं आहे का? हो, खरं आहे. तुम्ही चांगली भाजी करता, मेघना म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर जिंकल्याचा आनंद दिसत होता, कारण विवेकची स्मृती परत येण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली होती. विवेकला तिने भाजी करू दिली. तो तिचा संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत किचनमध्ये थांबला होता. त्यांचं मिळून मिसळून राहणं बघून आईबाबांनाही आनंद वाटत होता. दोघे किचनमध्ये स्वयंपाक करत आहे हे माहीत असूनही त्यांना काही माहिती नसल्याचा आव आणत दोघेही बाहेरच थांबले. सकाळी मेघना तिच्या ड्युटीवर जाण्यासाठी तयार झाली. अंगावर वर्दी चढवली होती. केसांचा जुडा पाडून त्यावर तिने कॅप घातलेली. तिच्या नाजूक शरीरावर ती वर्दी अजूनच उठून दिसत होती. विवेक बाहेर हॉलमध्ये बसलेला होता. मेघना जाण्यासाठी तिच्या रूममधून बाहेर आली. विवेकचे लक्ष तिच्याकडे गेले आणि तो तिच्याकडे एकटक बघतच राहिला. पण तो मेघनाकडे बघत होता की वर्दीकडे ते त्याचे त्यालाच माहीत. मेघना आईबाबांचा निरोप घेऊन जायला निघाली. तिचे लक्ष विवेककडे गेले. तो तिच्याकडे एकटक बघत असलेला दिसला. विवेक, जेवण वेळेवर करा आणि औषधही वेळेवर घ्या. मी येते लवकरच. बाय, मेघना बोलली. तेव्हा तो भानावर आला. अ हो हो ठीक आहे, तू ये, तो अडखळतच म्हणाला. काळजी घ्या आणि आईबाबांकडे पण लक्ष द्या. तिच्या बाहेर पडेपर्यंत इन्स्ट्रक्शन देणे सुरू होते. अगं बाई, आता का आम्ही लहान आहोत लक्ष द्यायला? तू निश्चिंत होऊन आम काम कर आणि लवकर ये, सुधीरराव म्हणाले.
तिने हसतच होकार दिला आणि बाईक स्टार्ट करून निघून गेली. विवेकला मात्र मनात काहीतरी रुखरुख वाटत होती. काय ते त्याचं त्यालाच समजत नव्हते. सुधीररावांना मात्र त्याची अवस्था लक्षात येत होती. कितीही झाले तरी तो एक आर्मी ऑफिसर होता. त्यामुळे त्याचे देशासोबतच आपल्या वर्दीवरही तेवढेच प्रेम होते. त्याला काही आठवत नसले तरी वर्दी बघितल्यावर तो जरासा बेचैन झाला होता हे नक्की. विवेक, काय झालं? तू जरा अस्वस्थ वाटतोयस. नाही बाबा, मी ठीक आहे, जरासा आराम करतो, विवेक आपल्या रूममध्ये निघून जात म्हणाला. का हो, काय झालं याला? आता तर चांगला होता, नंदाताई विचारत होत्या. ते कळलं असतं तर काय बघायचं होतं, सांगितल्याशिवाय का कळणार आहे? मेघना कामावर गेली आणि हा घरी आहे म्हणून वाईट वाटत नसेल ना याला? कदाचित हेही कारण असू शकतं. त्याला काही आठवत नाही म्हटल्यावर त्याला ड्युटीवर तरी कसं काय जाता येणार, सुधीरराव म्हणाले. किती हसत खेळत राहायचा माझा विवेक. त्याच्या स्वभावात पूर्णपणे बदल झाला आता. एक अंतर ठेवून वागतो आपल्याशी. त्याला काही आठवत नाही म्हटल्यावर ते होणारच ना. मला तर वाटतं त्याने लवकर स्वीकारले आपल्याला. या वयात कोणी सांगितलं आम्ही तुझे आई वडील आहोत, कोण विश्वास ठेवणार? पण तो ठेवतोय ना विश्वास, तेच भरपूर आहे आपल्यासाठी. तुम्ही म्हणता तेही बरोबरच आहे, पण माझी आईची वेडी माया. मला वाटतं माझ्या लेकराने माझ्या मांडीवर डोकं ठेवून पडावं. मी त्याच्या केसात प्रेमाने हात फिरवावा. तुझी इच्छा एक दिवस पूर्ण होईलच गं, थोडीशी वाट बघ, सुधीरराव म्हणाले. आशेवर तर जीवन आहे, करू दे त्याला थोडा वेळ आराम, मग मी त्याला जेवण करायला बोलवते, नंदाताई म्हणाल्या. संध्याकाळी मेघना घरी आली तेव्हा विवेक आणि त्याचे आई-बाबा बाहेरच खुर्ची टाकून बसलेले होते. अरे वा, छान मैफिल जमली आहे, मेघना हसत म्हणाली. बाहेर वारा छान सुटला आहे म्हणून बसलो जरा. चल मी चहा घेऊन येते, तू फ्रेश होऊन ये, बाहेरच बसूया, नंदाताई म्हणाल्या. आई तुम्ही बसा, मी आणते चहा करून. अगं मलाही थोडीशी हालचाल करू देत जा ना, बसून बसून वजन वाढेल माझं. बरं बरं, करा चहा, मी आलेच दोन मिनिटात, मेघना म्हणाली. चौघांचा सोबत चहा आणि गप्पांचा कार्यक्रम सुरू होता. मेघना आज ऑफिसमध्ये काय काय घडले सगळं सांगत होती. विवेक मात्र फार कमी बोलत होता. तो कुठल्या तरी वेगळ्याच विचारात असल्यासारखा वाटला. मेघनाच्या लक्षात आले, पण नंतर विचारू म्हणून तिने सोडून दिले. काही वेळाने ती उठून स्वयंपाकाला लागली. जेवण झाल्यानंतर ती रूममध्ये गेली. विवेकने अजूनही औषध घेतले नव्हते. तिने औषध काढून दिले व पाण्याचा ग्लास हातात दिला. विवेक, काही होतंय का तुम्हाला? काळजीत असल्यासारखे दिसताय.
नाही गं, असं काहीच नाही. काहीच कसं नाही? तुमचा चेहरा सांगतोय. मला नसेल सांगायचे तर राहू द्या. तिने विवेकच्या डोक्याला हात लावून ताप वगैरे तर नाही ना म्हणून चेक केले. किती काळजी करतेस गं माझी, नको करत जाऊस, मलाच अपराध्यासारखं वाटतं. विवेक लहानसा चेहरा करून म्हणाला. कशी काळजी नाही करायची? माझं सर्वस्व आहात तुम्ही. तुमच्याशिवाय जगायचं विसरले होते मी. तुम्ही परत आला नसतात तर मला आयुष्यभर विधवा म्हणून जगावे लागले असते. तुम्ही का अपराधी समजता स्वतःला? मेघना त्याचा हात हातात घेऊन बोलत होती. विवेक तिचं असं हातात हात घेऊन हक्काने बोलणे आवडले. आता नाही सांगणार कशाची काळजी वाटते ते? काळजी अशी नाही वाटत, पण जरा अस्वस्थ वाटतं हे नक्की. काहीतरी पुसटशा प्रतिमा डोळ्यासमोर येऊन उभ्या राहतात. कशाचा कशाशी संदर्भ लागत नाही. दुपारी विवेक झोपेतून दचकून उठलो मी. स्वप्न काय पडलं तेही समजेना, विवेक सांगत होता. आपण डॉक्टरांना फोन करून बघायचे का, की इथे दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊन भेटायचं? मेघना त्याच्या हातावर थोपटत म्हणाली. औषध सुरू आहेत ना, नको जायला डॉक्टरकडे, विवेक बोलला. एखाद वेळा स्वप्न पडतात, त्यात काही एवढं घाबरण्यासारखं नाही, पण परत असं दचकून जागे झालात तर मला सांगा. तू दमली असशील ना मेघना, झोप ना. हो, एवढेच बोलून मेघना बेडवर आडवी झाली. एकाच बेडवर दोघे अंतर ठेवून झोपायचे. विवेकला त्याचं लग्न अजूनही पूर्णपणे आठवत नसल्याने तो तिच्याशी अंतर ठेवूनच राहायचा. तर मेघनालाही तिचा पूर्वीचा विवेक अजून सापडलेला नव्हता. आठवड्याची सुट्टी असली की मेघना सगळ्यांना बाहेर घेऊन फिरायला जायची. आसपासचा परिसर सुंदर असल्याने बरीचशी पाहण्यासारखी ठिकाणे होती. मेघना विवेकसोबत आणि आईबाबांसोबतही मनसोक्त फोटो काढायची. विवेकही आता बराचसा नॉर्मल नॉर्मल झाला होता किंवा तसे दाखवण्याचा प्रयत्न करत होता. सुबोधचा अधूनमधून फोन यायचा. विवेकच्या तब्येतीची चौकशी करायचा. विवेकने दिल्लीच्या हेड ऑफिसला जो अर्ज पाठवलेला होता त्याचाही तो पाठपुरावा करत होता. मेघनाशी तो बराच वेळ फोनवर बोलत होता. नंतर तिने फोन विवेककडे दिला. काय रे, तुझ्या बायकोशी जास्त बोलतो म्हणून तुला राग तर येत नाही ना? सुबोध विवेकची मस्करी करत म्हणाला. मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुझा राग करायचा काही प्रश्नच नाही. आणि तुम्हा दोघांची फ्रेंडशिप माहीत आहे मला, विवेक म्हणाला. चल तर मग ठीक आहे. तशी तुझी बायको कुणाला भाव देत नाही तुझ्याशिवाय. मी तिच्यासाठी स्पेशल आहे. हो, म्हणून तर लगेच ओळखले मी तुला, सुबोध म्हणाला. विवेक कसा राग करणार होता सुबोधचा? त्याच्यामुळे तर तो आज आपल्या परिवारासोबत होता. तो तर सुबोधचे मनोमन आभार मानायचा.
दोन महिने निघून गेले. विवेक आता बराच नॉर्मल वागत होता. कॅम्पच्या परिसरात तो संध्याकाळी एकटाच फेरफटका मारून यायचा. त्याला आता ती सवयच झालेली. एकदा असाच फिरता फिरता तो थोडा दूर निघून गेला. तिथे सैनिकांची कवायत सुरू होती. विवेक बराच वेळ उभा राहून दुरूनच ते बघत होता. परत त्याच्या डोळ्यासमोर पुसटशा आकृत्या फिरत होत्या. त्याचं डोकं एकदम दुखायला लागलं. आजूबाजूला कुणीच नव्हतं, कारण तो दुरूनच हे सगळं बघत होता. त्याने तिथेच एका बेंचवर बसून घेतले. काही वेळाने मेघना त्याला शोधत तिथे आली. विवेक, तुम्ही एवढ्या लांब का निघून आलात? चला घरी जाऊया. तिने विवेकला बाईकवर मागे बसायला सांगितले आणि दोघेजण घरी आले. घरी आल्यावर तो आपल्या रूममध्ये गेला. त्याचं डोकं दुखत होतं. मेघनाने त्याला जेवायला उठवले, पण त्याने जेवणही करायला नकार दिला. मेघनाने त्याचे डोके चेपून दिले आणि त्याला शांत झोपू दिले. तीही दमल्याने लवकरच झोपी गेली. अर्ध्या रात्री विवेकच्या ओरडण्याने तिला जाग आली. तो झोपेतच ओरडत होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.